जय भीम मित्रांनो, खूप दिवसापासून खूप विद्यार्थ्यांच्या अशा तक्रारी येत आहेत की काही विद्यार्थी नेते व काही मल्टी सर्व्हिसेसवाले व नेट कॅफेवाले विद्यार्थ्यांकडून स्वाधार योजनेचा फॉर्म भरून देण्याचं व त्याच्या काही प्रॉब्लेमावरती तोडगा म्हणून पाच पाच हजार रुपयाची रिश्वत घेत आहेत. मुळामध्ये एक प्रकारचं गैरकानूनी कृत्य आहे आणि अशी पाच हजार रुपयाची मागणी जर कोणता मल्टी सर्व्हिसेसवाला व समाज कल्याणमधील कुठलाही कर्मचारी असेल व कोणता विद्यार्थी नेता तुमच्याकडून मागत असेल तर ते गैरकानूनी आहे. आणि जर तुमच्याकडून कोणी घेतले असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. त्या संबंधित मल्टी सर्व्हिसेसवाल्यावर, विद्यार्थी नेत्यावर आपण योग्य तो अशी कारवाई करू. जर याच्यामध्ये समाज कल्याणचा कुठला अधिकारी असेल त्याची गय केल्या जाणार नाही, त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्यात येणार आहे. माझा खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही माझ्याशी संपर्क साधा. जर तुमचं कोणी आर्थिक शोषण केलं असेल तर त्या आर्थिक शोषणाच्या विरोधामध्ये सम्यक विद्यार्थी आंदोलन हे ठामपणे तुमच्या पाठीशी उभं राहील. या दलालांना यावेळेस धड्या शिकवल्याशिवाय सम्यक विद्यार्थी आंदोलन शांत बसणार नाही. जय भीम, जय भारत.